नमस्कार, मी Prabhakar Londhe, Khadtar Prawas YouTube channel, Dharashiv. आज आपण सांजा रोड BSNL ऑफिसच्या समोर आलेलो आहोत. हा रोड आपल्याला दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हा रोड रहदारीचा रोड असताना या रोडवर हे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यातून वाहनं जातात. काय वाटतंय खड्डे खड्डे काय वाटते?
गाड्या मोडायचे खड्डे आहेत आणि काय गाड्या उडून जायचे खड्डे आहेत.
हा. आता तुमचं वय झालंय, कमरेला काय त्रास होतोय का नाही?
लय लय मणक्याचा त्रास आहे.
मणक्याचा त्रास आहे.
मग काय तर.
मग तरी सुद्धा इकडं दुर्लक्ष सरकार करतंय.
सरकारचं दुर्लक्ष, आपण त्याला काय करणार?
काय करणार?
आता
कसं काय काय करणार तुम्ही?
आता काय
सरकारला नाही का मागणार तुम्ही?
मागणार, पण करावं लागेल का काम ही सरकारनं?
सरकार या रोडच्या मोबदल्यामध्ये लाखो रुपये पगारी घेत आहे. सरकारचे अधिकारी लाखो रुपये पगारी घेतात, पण रोडकड दुर्लक्ष करतात आणि रोडकड दुर्लक्ष झाल्यामुळे तुमच्या मणक्याचे आजार असतील, ऍक्सिडेंटचं प्रमाण असेल, हे शहरामध्ये वाढलं जाते. याबद्दल आपण काय म्हणाल, काय म्हणाल?
शासन आणि सरकारी जे लोक आहेत ते आतापर्यंत या शहराचा विचार कोणी केलेला नाही. आणि ज्या लोकांनी फसवेगिरी केली स्वार्थापोटी, आतापर्यंत त्यांनी लोकांना म्हणले की आम्ही यांना योजना करून देऊ, घरकुल देऊ. अगर मातंग समाज असू दे, अगर कुठले आमचे जे लोक आहेत त्यांचे फसवेगिरी करून त्यांनी आतापर्यंत कुणीच काय केलं नाही या शहरासाठी. त्यासाठी फक्त मला आमच्या गावाचा रोड रस्ता चांगला व्हावा.
मग हे सांगायला ही गाडी आहे, ही ST आहे, ST ST. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय वाटतंय रस्ता रस्ता काय वाटतंय?
रस्ता खराब आहे.
रस्ता हे तुमच्या महामंडळ, शासनाची महामंडळाची गाडी आहे, हे लाखो रुपयाची गाडी आहे आणि त्याच्यात अमूल्य किमतीचे जीव आहे. ते ह्या रोडने जात असताना काय म्हणायचं?
काय, प्रवाशाच्या जीवाला धोका आहे.
बघा, प्रवाशाच्या जीवाला धोका आहे. हा रोड आहे मेन रोड, हा सांजा रोडला जाणारा. या रोडवर लाखो माणसाची ये जा गर्दी. हा रोड लातूरला सुद्धा जॉईन होतो. औसा मार्गे लातूरला हा रोड जाणार आहे. हे खड्डे आहेत, हे खड्डे आहेत हे. ओ ड्रायव्हर महाराज, एक मिनिट, एक मिनिट, काय वाटतंय? हे खड्डे खड्डे काय वाटतं? जरा काच खाली घ्या.
आता सस्पेन्शन आमचं सगळी गाडी खराब होती आता या वातावरणामध्ये.
हा, अहो गाडी खराब जाऊ द्या, तुमच्या मणक्याचं काय होतं?
मणक्याचा खूप प्रॉब्लेम येतोय की.
हा,
आणि खूप आम्ही आता बघितलं खूप.
काय सांगाल प्रशासनाला तुम्ही या रोडच्या बाबतीमध्ये?
आम्हाला असं वाटलं की आत्ताच्या नवीन झालेल्या खासदारांनी याच्यात लक्ष घालावं, अन्यथा लोकांच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये.
नवीन झालेल्या खासदारांनी लक्ष घालावे आणि येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीच्या सुरक्षेसाठी, गाड्या चांगल्या जाण्यासाठी रोड चांगला बनवावा, अशा पद्धतीची औशाहून येणाऱ्या कार्यकर्त्याची मागणी. कोणते गाव, कोणते गाव?
सातारा, सातारा.
साताऱ्याहून येणारा हा कार्यकर्ता ड्रायव्हर आहे, एक अधिकारी आहे. आणि ही परिस्थिती आज धाराशिवमध्ये आपण बघत आहात. काय वाटतंय, काय वाटतंय महाराज?
लय खड्डे आहेत सर, लय खड्डे आहेत.
हा, काय म्हणाल तुम्ही खड्ड्याच्या बाबतीमध्ये, काय म्हणाल?
खूप रस्ता सारखा सारखा खराब होतो हा.
सारखा सारखा खराब होतो म्हणजे चांगलं काम करत नाहीत, म्हणजे गुत्तेदारी जगवण्यासाठीच फक्त गुत्तेदाराला कामं दिले जातात.
हो. नाहीत नाही, चांगलं काम करत नाही. हो हो हो.
गुत्तेदारी जगवण्यासाठीच फक्त गुत्तेदाराला कामं दिले जातात. या रोडवरून ये जा करणाऱ्या लोकांना एवढा त्रास होतो की मणक्याचा काय म्हणणं सर?
धाराशिवमधल्या रस्त्याची तर खूप अवस्था बेकार झाली.
धाराशिवमध्ये अवस्था बिकट आहे.
खूप बेकार बेकार आहे, फार अत्यंत बेकार. म्हणजे काय, चालता चालता येत नाही रस्त्यानं.
बर, मणक्याचा आजार.
मणक्याचे आजार तर खूप लोकांना चालू झाले.
बर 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 बर.
रस्ता खराब झालेला आहे एकदम
या ठिकाणी BSNL office आहे, इकडे दवाखाने आहेत
सगळीकडं. हा, इकडं तर पूर्ण एका रस्त्यावर लोड आहे आणि एका एका रस्त्यावर लोड आहे पूर्व भागाचा, पण याच्या रस्ता रुंद नाही, परत इथं असा रस्ता सगळा असं खराब झालेला आहे.
पूर्ण रस्त्यावर. बघा, एका रस्त्यावर जास्तीत जास्त लोड आहे. काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे रे बाबा, काय म्हणणं आहे?
काय हे फार रस्ता खराब आहे, आम्हाला जाता येता जरा थोडासा प्रॉब्लेम होतो. हे बरेच दिवसापासून आहे.
हा, बर बर बर.
हा, बर.
म्हणजे तुमची वाहने चांगली चालत नाहीत.
नाही नाही नाही.
बघा, वाहन चालवणाऱ्या लोकांना खूप त्रास होतोय, खूप त्रास होतोय. आणि हे टमटमवाले आहेत, चांगल्या पद्धतीनं व्यापार जगण्यासाठी धडपडणारे ही माणसं आहेत आणि या माणसांना न्याय मिळत नाही. रोडवर ये जा करत असताना त्रास होतोय. काय म्हणणं आहे?
त्रास म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे ते समजत नाही.
मग एक तर कार्यकर्ता म्हणला रस्ता आकाशात आहे, आणि आकाशातले रस्ते खड्डे आहेत, अशी परिस्थिती आली म्हणजे.
रस्त्यात खड्डे आहेत, रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता हे समजत नाही.
बर, काय म्हणणं आहे, काय कुणाकडून अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा काय शासन अगर हे नगरसेवक कोण आहे ते, हा खासदार आमदार आहे 100%.
नगरसेवक, खासदार, आमदार. मग खासदार आमदारांनी या कर्मचाऱ्याला दाबावं लागेल. हे सार्वजनिक विभागाचा रोड आहे आणि सार्वजनिक विभागाचा रोड असताना ही परिस्थिती अशी दाखवली जाते. आपण उस्मानाबाद शहरातले हे रस्ते, जिल्ह्यातले सार्वजनिक विभागाचे रस्ते, नगरपालिकेचे रस्ते आपण सातत्याने दाखवत आहोत. काय म्हणता, रस्ता रस्ता चांगला आहे का? काय रस्ता काय म्हणताय?
खूप खराब आहे.
हे आता सुशिक्षित आहेत, तुम्ही कोणाकोणा अपेक्षा करणार? इथं खासदार निवडून दिलेत, आमदार निवडून दिलेत, नगरसेवक आहेत, सार्वजनिक बरं कोणच नसलं तर प्रशासन आहे, जिल्हाधिकारी आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत. काय म्हणाल तुम्ही एक सुशिक्षित व्यक्ती म्हणून काय ही बरी आहे की परिस्थिती सांगा?
नाही, ह्याच्यामुळे लोकांची खूप हेळसांड होत आहे, परेशानी होत आहे.
बर,
हे काम केलं पाहिजे.
लवकरात लवकर. आणि हे काम केलेले जे आहेत ते एकदा काम केलं की एक 10-10, 20-20, 25-25 वर्ष टिकलं पाहिजेत.
हा, हे सारखंच होत आहे या रस्त्याला.
गेल्या वर्षी काम केलं की या वर्षी उथळून चाललंय, ह्याच्या बाबतीत काय म्हणणार?
बरोबर आहे, हे सारखंच ह्या रस्त्याचं खूप काम निघत आहे.
हा, तर रस्त्यामध्ये भ्रष्टाचार आणि रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते अशी परिस्थिती धाराशिव शहरातली सांजा रोडची झालेली आहे. आणि या खडतर प्रवासलाच ही मुलाखत आहे आणि खडतर प्रवासच आहे. तर हा खडतर प्रवास कधी चांगला होईल आणि हा खडतर प्रवास सुखकर प्रवास कसा होईल याकड उस्मानाबाद धाराशिव या प्रवाशाची मागणी आहे. या रोडकडे दुर्लक्ष आहे, शहराकडे दुर्लक्ष आहे, अंतर्गत रस्त्याकडे नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे आणि सार्वजनिक विभागाचं या नॅशनल मार्गाकडे दुर्लक्ष आहे. हे रोड कधी चांगले बनतील आणि किती दिवसात ही रोड बनवले जातील का असाच भ्रष्टाचार करीत मोठमोठे अधिकारी स्वतःचा स्वार्थ साधतील याच्याकडे जनतेचं लक्ष आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब या रोडकडे कसं लक्ष देतील, सार्वजनिक विभागाचे अधीक्षक अभियंता या रोडकडे कसं लक्ष देतील, संबंधित अधिकारी या रोडकडे कसे लक्ष देतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हे वेळोवेळी या चॅनलच्या बातम्या पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबाद. हे धाराशिव ते सांजा या गावाकडे जाणारा जो रोड आहे तो मुख्य रस्ता आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून एक वळण वळसा घेऊन सांजा रोडला हा रस्ता जातो. या रस्त्याचं काम मागच्या मार्च महिन्यामध्येच केलं होतं. फक्त गुत्तेदार जगवण्यासाठी असे कामं केले जातात. आणि मार्च, एप्रिल, मे आणि जून, जुलै, ऑगस्ट अवघ्या 5 ते 4-5 महिन्यामध्ये हे कामाचा धुरळा झाला. म्हणजे हा रोड उद्ध्वस्त झाला. या गुत्तेदारावर योग्य ती कारवाई व्हावी आणि संबंधित गुत्तेदाराला दिलेलं बिल वसूल करावं, कारण हा रोड एवढ्या तात्काळ नष्ट झाला. आणि या भागातलेच लोक सांगतात की हा रोड मार्चमध्येच बनवला होता आणि लगेच उद्ध्वस्त झाला. बघूया ते काय सांगतात ते. बोला साहेब.
नमस्कार. हा रस्ता साधारणतः एक वर्षामध्ये दुसरी तिसरी वेळ करण्यात येते आणि आता जो केलेला आहे हा साधारणतः मार्चमध्ये केलेला आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये एवढी रोडची अवस्था खराब झाली की इथून येणारे जाणारे एवढे प्रवासी दररोज कमीत कमी 2-3 लोक तरी खाली पडतात. आणि त्यातल्या त्यात ज्या काही लेडीजच्या गाड्या आहेत त्या लेडीज दररोज 1-2 गाड्या तरी स्लिप होऊन पडतात, कारण इथं सगळं पाणी साचतंय, त्यानंतर येणारी धुळीमुळं हा रस्ता एकदम खराब झालेला आहे.
मुख्य रहदारीचा रस्ता आहे का?
हा मुख्य रहदारीचा रस्ता आहे.
बरं, इकडे काय काय आहे पुढं?
पुढे इकडे बरेचसे गावं जोडले गेले ना. इकडे मेन म्हणजे तो हा औसा रोड आहे. औसा आणि बस स्टँडच्या जवळच असलेला रस्ता असल्यामुळं मुख्य वाहतूक ही बऱ्यापैकी या रोडने होते.
बघा, या रोडनी जाय करीत असताना काही महिला दुचाकीवर असतात. दुचाकीवर हे रोड चांगला नसल्यामुळं कित्येक महिला या ठिकाणी पडलेल्या आहेत, पुरुष पडलेले आहेत. अपघात होण्याची शक्यता आहे आणि जर अपघात झाला तर सार्वजनिक विभागाचा रोड असेल तर त्यांना संबंधिताला द्वेषी धरावे अशा पद्धतीची
मागणी आमच्याकडून होत आहे प्रवाशाकडनं.
अशा प्रवाशाकडने ही मागणी होत आहे. आणि नगरपालिकेच्या अंतर्गत येत असेल तर नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना योग्य ते शासन व्हावं अशी ही जनतेतून मागणी होत आहे. मग हा रोड नगरपालिकेच्या अंतर्गत आहे का सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत आहे हे संबंधितांनी शोधावं आणि जिल्हाधिकारी साहेबांनी या अधिकाऱ्याला वेळीच आदेश देऊन हा रोड बनवावा, कारण हा रोड धाराशिव ते औसा जाणार आहे, मुख्य रोड आहे, रहदारी जास्त आहे आणि ही रहदारी सुखकर प्रवास होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना हा रोड तात्काळ बनवावा अशीच मागणी जनतेतील प्रवाशाची आहे. बघूया येणाऱ्या काय काळामध्ये काय होते ते. धन्यवाद. धाराशिवकर.